रे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव.
अरे निमिषा, काय करायला लागली? हे काय केलं? एवढ्या कडक कडक पुऱ्या आहेत का या?
पुऱ्या नाही, ते आमच्या घर आमच्याकडे करतात पापडे म्हणतात, तांदूळाचे पापडे. मस्त एक नंबर राहते, क्रंची क्रंची. एकदा खाऊन पहा ना.
हम्म, मस्त आहे.
तुम्ही पण हे रेसिपी करून पहा. विशू, हे टमाटे पण किती सडकेले आहेत. सडके टमाटे आणले सर्व. ते टमाट्याच्या बाईला पाहून आणले, काय माहित.
तसं नाही, चुकलं ना.
काय म्हणत?
विशाल एवढे सडके टमाटे आणले. टमाटे आणायला गेलता का त्या बाईला बघायला गेलता?
हा, तिथं. विशू, हे टमाटे काय सडके सडके आहेत?
काय म्हणता?
हे सडके टमाटे आणायला गेले का ना ते बाईला पाहायला गेले का तुम्ही? मला सांग आता. आले. विशू, ते दे.
हा, काय देऊ?
ते दे. अरे, मोबाईल पाहत राहत असतं. मोबाईल मध्ये काही पैसे क- येणार आहे का असं म्हणायचं का?
डबल नाही येणार आहे. मोबाईलवर पैसे कमवायचे का तुला?
हम्म. विशू, ते दे. विशू.
काय देऊ?
काय आवाजच नाही द्यायचा तू.
हं.
विशू, ते दे. विशू, अरे मोबाईल पाहत राहत असतं दिवसभर. ते मोबाईल मध्ये काही पैसे कमायचे आहे का तुम्हाला?
हो, कमवायचे. हो, कमवायचे. सांग बरं, कसे कमवायचे?
मग तुम्हाला कमायचं असलं तर पै- पैसे कमायचे असले मग तुम्हाला पैसे कमायचे असलं तर तुमचा मोबाईल विकून टाका मग.
नाही नाही. स्टार्ट. स्टार्ट.
केस कसं झाले आता? उद्या लग्नाला जायचं आहे. मग विशूलाच म्हणतो, विशू, माझे केस पहा ना कसं झाले. पार्लर मध्ये जाऊन मी कट करून आणतो, पैसे दे ना पाचशे रुपये.
काय पाचशे नाही, तुला हजार रुपये देतो, पण जीभ पण कापून आण तुझी. लय बडबड बडबड करत राहते. आवाज तरी बंद होईल. हो, शॉक होईल. स्टार्ट.
विशू, पाय ना माझ्या जिभेला फोड आला, किती दुखत आहे.
जीभेला फोड येणारच आहे तुझ्या. चोवीस तास तिला आरामच नाही, बडबड बडबड करत राहते. फोड नाही येणार तर काय होणार आहे? का मग काय आलं? थांब थांब थांब, काय करत आहे?
आजपासून तोंड नाही चालवत, हातच चालवतो मी. विशू, थंडी वाजाली, थोडं गरम पाणी करून आणून दे ना मला.
मी आणत नाही, तूच आणून घे.
हम्म.
तूच म्हणायचं का मी?
तूच म्हणायचं.
काय म्हणते?
आता सांगितलं तेच.
हो.
स्टार्ट.
जी बाई एवढा थंडीत पण कपडे धुवू शकते ना, नवऱ्याला पण धुवू शकते, म्हणून माझं काम ऐकावं लागते.
निविशा, तू एवढी गोरी आहे, काय करता, काय राज आहे तुझ्या गोरेपणाचा?
काय? मी का रोज दूध पित असतो म्हणून गोरी आहो.
मग म्हशीचं पिल्लू रोज दूध पिते, मग ते कसं काळं आहे? ते कसं काळं आहे?